नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. निवृत्तीवेतनधारक आणि कुटुंब निवृत्तीवेतनधारकांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. अखेर डी ए वाढीबाबत शासन निर्णय निर्गमित. पाचव्या व सहाव्या वेतन आयोगानुसार निवृत्तीवेतन, कुटुंब निवृत्तीवेतन घेणाऱ्यांनाही मोठा दिलासा. चला तर जाणून घेऊया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची, कामाची आणि आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. निवृत्तीवेतनधारक आणि कुटुंब निवृत्तीवेतन धारकांसाठी अखेर डी ए वाढीबाबत वित्त विभागाकडून अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार राज्यातील सातवा वेतन आयोगानुसार निवृत्तीवेतन घेणाऱ्या कुटुंब निवृत्तीवेतनधारक आणि निवृत्तीवेतनधारकांना त्यांच्या मूळ निवृत्तीवेतन आणि कुटुंब निवृत्तीवेतनाच्या एकूण रकमेवर एक सात दोन हजार चोवीसपासून महागाईवाढीचा दर त्रेपन्न टक्के असा सुधारित करण्यात आलेला आहे. सदर महागाई भत्ता वाढ एक जुलै दोन हजार चोवीसपासूनच्या थकबाकीसह फरवरी दोन हजार पंचवीसच्या निवृत्तीवेतन आणि कुटुंब निवृत्तीवेतनासोबत रोखीने देण्याचे निर्देश निर्णयात दिलेले आहे. तसेच सहाव्या वेतन आयोगानुसार निवृत्तीवेतन आणि कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना एक सात दोन हजार चोवीसपासून दोनशे शेहेचाळीस टक्के दराने महागाई भत्ता वाढ देण्यात आली आहे. यामध्ये एक सात दोन हजार चोवीसपासूनचा फरक माहे फरवरी दोन हजार पंचवीसच्या निवृत्तीवेतनासोबत अदा करण्याचे निर्देशही देण्यात आलेले आहे. तसेच पाचव्या वेतन आयोगानुसार निवृत्तीवेतन आणि कुटुंब निवृत्तीवेतन धारकांना एक सात दोन हजार चोवीसपासून चारशे पंचावन्न टक्के दराने महागाई भत्ता वाढ देण्यात आलेला आहे. यामध्ये दिनांक एक सात दोन हजार चोवीसपासूनचा फरकसुद्धा माहे फरवरी दोन हजार पंचवीसच्या निवृत्तीवेतनासोबत अदा करण्याचे निर्देश सदर शासन निर्णयात दिलेले आहेत.